आज जर कोणी तुला विचारलं, तू कशी आहेस, तर तू खरं उत्तर देऊ शकशील का? सगळ्यांची काळजी घेत घेत कधी स्वतःची आठवण येते का तुला? आई वडिलांसाठी तू मजबूत आहेस, मित्रांसाठी तू हसरी आहेस, समाजासाठी तू जबाबदार आहेस, पण स्वतःसाठी तू काय आहेस? कधी आरशात पाहून स्वतःला विचारलंय का, मी ठीक आहे ना? बहुतेक वेळा उत्तर नसतं. कधी आरशात पाहून स्वतःला विचारलंय का की मी ठीक आहे का नाही? बहुतेक वेळा उत्तर नसतं, फक्त शांतता असते आणि ती शांतता खूप काही सांगून जाते. स्वतःची काळजी म्हणजे स्वार्थ नाही, स्वतःची काळजी म्हणजे गरज आहे. जसं मोबाईल चार्ज नसेल तर तो बंद पडतो, तसंच मन चार्ज नसेल तर आपण तुटतो. दररोज सगळ्यांसाठी धावणारी तू आज स्वतःसाठी थांब. थोडा श्वास घे, मन मोकळं कर आणि स्वतःला सांग, मी पुरेशी आहे. तुला परफेक्ट असण्याची गरज नाहीये, फक्त तुझं खरं असणं पुरेसं आहे. कधी थकलीस तर थांब, रडावंसं वाटलं तर रड, एकटं बसावंसं वाटलं तर बस. हे सगळं कमकुवतपणा नाही, तर हे माणूस असल्याचं लक्षण आहे. तू रोज स्वतःला दोष देतेस, मी अशी का, मी तशी का नाही. पण कधी स्वतःला विचार, मी इतकं सगळं करूनही, मी इतकं सगळं सहन करूनही आज इथे कशी उभी आहे? हीच तर खरी तुझी ताकद आहे. स्वतःशी गोड बोलायला शिक, कारण जग आधीच खूप कडू आहे. स्वतःला माफ कर. ज्या चुका झाल्या, ज्या निर्णयांचा त्रास झाला, त्या चुका तुला संपवायला नाही, तर तुला घडवायला आल्या होत्या. दररोज थोडंसं तरी स्वतःसाठी कर. आवडतं गाणं ऐक, थोडं चालायला जा किंवा डायरीत लिहून मन मोकळं कर. हे लहान वाटेल, पण ह्याच लहान गोष्टी मन वाचवतात. लक्षात ठेव, तू मशीन नाहीयेस, तर तू माणूस आहेस आणि माणसाला प्रेम, विश्रांती आणि काळजी लागते. आजपासून एक वचन दे स्वतःला, मी स्वतःकडे दुर्लक्ष करणार नाही, मी स्वतःची किंमत ओळखेन आणि मी स्वतःवरती प्रेम करायला शिकेन. कारण.